नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज चितळीला पोचले, ठीक आहे. आता जस्ट जस्ट पोचलेली आहे. आई बाबा बसलेले आहेत. ही बघा पाण्याची बॉटल वगैरे. आताशी जस्ट मी उतरून फोर व्हीलर सोनू संतोष घेऊन आलेलाही सांगितलेलंच आहे. तर तुम्हाला सांगते, राजश्रीचं वर्षश्राद्ध उद्या आहे. 24 तारखेचं मुहूर्त निघालेलं आहे आणि टायमिंग ही बाबा सांगतेली. ही तर आई बसली आहे का आणि इथं बाबा आहेत, हे बघा.
नमस्कार मंडळीनो, कसं काय, बरं आहे का मंडळी? तर उद्याच्याला बघा Rajshri ताईंचं उद्या फुलं आहे ती बरं का. तर उद्या तारीख निघाली ती. मी ब्राह्मणला विचारलं तर मागल्या महिन्यात विचारला होता, त्याने जून 24 तारखेला धरा म्हणला, तेव्हा तिथी निघते म्हणला. तेव्हापासून मी आपलं बसलो. तर मग आता थोरली मुलगी पण आली आहे, जावाई पण येणार आहे ती. मग सगळं मिळून आपलं मंडळीनो काय असेल ते उद्याच्याला आपलं फुलं आपलं
जवळचे कोण आहेत या करून?
हा, जवळचे काय असेल ते बरं का, तर जवळ असलं तर या फुलासाठी आपलं सगळ्याला आपला नंबर या.
जेवढे हा. हां, ते बाबांचं म्हणणं आहे. मी सांगते तुम्हाला, जसं आता भाऊसाहेब दादा तुम्ही बघताय तर उद्या लवकर या, कारण 12 वाजून 5 मिनिटाची फुलं आहेत. आणि इथं आसपास आपले म्हणजे मायणीच्या, विटेचे, कराडचे असे ताई बहिणी, आपल्या मावशी, आपले यूट्यूब फॅमिली आहे त्यातून तर या जवळच्या जवळ. म्हणजे माझ्या परिवाराला भेटायचं असलं तरी उद्या मी दुपारपर्यंत आहे, तर भेटू शकता. राजश्रीची फुलं पण भेटतील तुम्हाला. आणि मग त्यासाठी मी छोटासा व्हिडिओ बनवते. आत्ताशी पोचले, जस्ट बसले. आणि पंडित राजा नाही आले आज, कारण त्यांना इम्पॉर्टंट काम आहेत म्हणून जावाई बापू नाही आले, मीच आले. संतोष घेऊन आलाय आम्हाला. बसलंय. गाई बघा कसं खेळतंय. हाय किशा, हे बघ संतू, हाय कर.
बच्चा बच्चा, हाय कर.
संजय देख संजय.
हाय हाय, नमस्कार, काय चाललंय?
तर या बरं का, उद्या 12 वाजून 5 मिनिटाची फुलं आहे, टायमिंग दुपारचं. तर या जवळ जेवढे पण आहेत आणि फुलं टाकायला भेटतेली. म्हणजे तुमचं पण म्हणणं होतं गाईला घेऊन यायचं माझ्या मुलांना, म्हणून मला यावं लागलं आहे. नाहीतर आज मला पण कामं होते, तरी पण मी कामं सोडून आलेत. आणि सुट्ट्या पण संपत आलेत आपली, त्यामुळं ना फटाफट काम जेवढे दिवस राहिले त्यात त्यात उरकायचं. आणि त्यात म्हणून म्हटलं आज एक दिवस तरी नाईटला राहायचं. आई बसली इथंच. कुठं चाललाय रा? तर चला ठीक आहे, उद्या वर्षश्राद्ध आहे, म्हणजे फुलं आहेत आपल्या राजश्रीचं. 24 जून, 24 जूनचं हे दिलेलं आहे, तारीख निघाले. मागच्या महिन्यात बाबांनी आता तुम्हाला सांगितलं, मागच्या महिन्यात विचारलं तर 24 जूनची तारीख आणि दुपारचे 12 वाजून 5 मिनटं, बार बार रिपीट करत आहे मी. तर नक्कीच या, जमल तेवढे जवळजवळचे सर्व या, कुणाला मनाई नाही, सर्व या. आणि तर चला, काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.